थोडंफार जातीवाद बी होणार आहे. अं, हेच जरांगेचं वार आहे ना थोडंफार
हा, म्हणजे जरांगे पाटलाचं ऐकून जातीवाद होईल असं वाटतं?
होणार.
बरं, जातीवाद म्हणजे मला सांगा, म्हणजे नेमका मराठ्यांचं मतदान अं, पंकजाताईला भेटणार नाही की वंजाऱ्याचं मतदान बजरंग बाप्पांना भेटणार नाही, काय वाटतं?
ज- म- कसं काय ज्याच्या जातीकडे तेच जाणार ना.
तर तरी मग कोणाचं मतदान कोणाकडे जास्त जाईल तरी?
त्या मराठ्याचं येईल तसं इकडं मग.
त्यांचं आम्हाला काही घेणंच नाही. आमच्यासाठी काय करतात का? आमच्या आता सध्या वीस रुपये किलो दुसऱ्याचा माल घ्यायला, शेतकऱ्यांनी जर आणला का तर ते ते मागतात त्या भावात शेतकऱ्याला द्यायला लागतो.
हा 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 हा
होय हा.
कारण आमच्याकडे भरपूर म्हणजे रोड नव्हते बीडला जायला इथून.
हा
आज तीस पंचवीस मिनिटात गाडी जाते बीडला.
अच्छा,
पोटातलं पाणी हलत नाही आज.
हा हा
आणि विकास भरपूर झालेला, तसं काय नाही.
विकास.
पंकजा ताईलाच निवडून द्यावं लागेल आम्हाला. विमान नाही काय नाही, पंकजा ताईला पाळलं तिकडं विमान नाही काय नाही, आम्हाला दुष्काळ पाडला इकडे, अनुदान नाही काय नाही, त्याच्यामुळे पंकजा ताईलाच निवडून देणार आम्ही.
हा नमस्कार, स्वागत आहे आपलं Maharashtra prime. आज मी आलेलो आहे शिरूर कासार तालुक्यामध्ये आणि आज शिरूर कासारचा बाजार असतो सोमवारी. उन्हाचा पारा प्रचंड चढलेला आहे, तापमान वाढलेलं आहे आणि एकीकडे राजकीय वातावरण देखील पेटलेलं आहे. आता beed Loksabha निवडणूक लागलेली आहे. भारतीय जनता पार्टी विरुद्ध sharad pawar गट अशी ही लढत असणार आहे. pankja munde विरुद्ध bajrang sonavne आणि वंचितने देखील एक उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे नेमकं बीडची लढत ही तिरंगी असणार की दोन उमेदवारामध्ये होणार आहे आणि जनतेचा कौल कोणाला असणार किंवा हवा कोणाची, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतोय. बाजारामधल्या आलेल्या सगळ्या शेतकऱ्याकडनं, गावखेड्यातल्या आलेल्या सगळ्या लोकांकडनं आपण जाणून घेतोय. इथे एक बाबा आहेत, बाजारासाठी आलेले आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण चर्चा करणार आहेत. बाबा राम राम.
राम राम.
काय चाललं, कुठून आले?
बावीवरून.
बर, ऊन वाढलेलं आहे बाबा एकदम, आज गर्दी पण कमी वाटते.
हो, गर्दी कमी आहे.
काय वाटतं एकंदरीत बीडचं राजकारण कसं आहे आणि कोण होईल वाटतं खासदार?
आता ते आपल्याला काय सांगता येईल आता.
बर, तर काय वाटतं एकंदरीत चर्चा, काय वाटतं तुम्हाला की हं?
बरं, हो होय होय. काय आपलंच काय सांगता येईल, काय सांगा ना.
बरं, शेतकरी शेतकऱ्याच्या काय भावना, शेतकरी म्हणून काय सांग?
शेतकऱ्याचं काय आता, शेतकऱ्याचे हायचे भाव आहे भाजपचे, बाकी काय दुसरे मग ते मुली येणार ना.
हा हा पंकजाताई येतील असं वाटतं.
हो, असं वाटतं.
बर, तर शेतकरी खुश आहेत.
हां.
काय वाटतं लोकसभा निवडणुकीत कोण होईल खासदार?
बीड लोकसभेला pankja munde कमीत कमी दोन लाख मतांनी विजय होणार.
दोन लाख मतांनी.
दोन लाख मतांनी.
बर, असं शिरूरमधून कसं राहील वातावरण पंकजा?
शिरूरमधून तर आहेच पूर्ण, म्हणजे पूर्ण तालुक्याचा सहवास किंवा सहभाग आणि गावोगाव पण आहे.
हा बर, तर एकंदरीत किती मतांनी?
हा,
दोन लाखांनी येतील असं मला वाटतंय.
दोन लाखांनी पंकजाताई शंभर टक्के निवडून येणार.
इकडे अजून काही मंडळीत आपण जाणून घेऊयात नेमकं काय भावना.
पंकजा
पंकजाताई होतील असं वाटतंय. बरं, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
पंकजाताईच पंकजाताईच.
पंकजाताई होतील असं वाटतंय. अजून इकडे काही मंडळीत आपण जाणून घेऊयात. लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि बजरंग बाप्पा विरुद्ध पंकजाताई असे वातावरण तयार झालेलं. तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
pankja munde.
pankja munde. बर, अजून इकडे काय आहेत? मामा नमस्कार. आता लोकसभा निवडणूक आली आहे, pankja munde विरुद्ध bajrang sonavne अशी लढत असणार आहे आणि वंचितनी पण उमेदवार दिलेला आहे.
हां,
काय वाटतं जनतेच्या मनात कोण आहे खासदार?
पंकजाताई.
पंकजाताई. काय वाटतं होतील यावेळेस खासदार? तर बघू शकता इकडे सगळे पंकजाताई यांना पसंती दर्शवली जाते. इकडे अजून काही मंडळी आहेत सगळे. काय वाटतंय कोण होईल खासदार यावेळेस?
प- पंकजाताई.
पंकजाताई. काय वाटतं शिरूर मधून कशी लीड असेल?
हा, पंकजाला लीड राहील ना.
किती लीड राहील असं वाटतंय?
तरी बी नाही नाही तीस चाळीस हजाराची.
तीस चाळीस हजार.
हम्म.
का बरं मतदान घटणार का यावेळेस असं वाटतंय?
नाही नाही, मत ना मत आता सोनवणे आपलं हे bajrang sonavne बी आहे ना, थोडंफार जातीवाद बी होणार आहे.
हम्म हम्म कसं होईल जातीवाद म्हणजे कसं?
हे म- म- याचं आता सध्या अं, ब- हेच जरांगेचं वार आहे ना थोडंफार ते
हा, म्हणजे जरांगे पाटलाचं ऐकून जातीवाद होईल असं वाटतंय?
होणार.
म्हणजे का, म्हणजे जरांगे मराठा समाजाने बजरंग बाप्पाला मतदान केलं जाईल असं तुम्हाला वाटतंय?
हा, निश्चित आहे.
हा,
मग त्याच्यामुळं तीस एक हजार लीड राहील.
जातीवाद म्हणजे वंजारा विरुद्ध मराठा असं काही थोडी लढत होणार आहे.
हा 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 हा.
बरं, जातीवाद म्हणजे मला सांगा, म्हणजे नेमका मराठ्यांचं मतदान पंकजाताईला भेटणार नाही की वंजाऱ्याचं मतदान बजरंग बाप्पांना भेटणार नाही, काय वाटतंय?
ज- म- कसं काय ज्याच्या जातीकडे तेच जाणार ना,
पण तरी मग कोणाचं मतदान कोणाकडे जास्त जाईल तरी?
त्या मराठ्याचं येईन तसं इकडं मतदान.
मग जातीवाद नेमका कसं म्हणता येईल याला?
अहो म्हणजे त्याच्यामुळं तीस हजार आता म- मतदार किती आहे याच्यात, हा, आणि दोघं चालणारच टपमध्ये तीस एक हजार मतदानाची म्हणजे याची लीड राहील.
हम्म हम्म पंकजाताई.
हा.
बरं, इकडे अजून काही मंडळी आपण त्यांच्या पण भावना जाणून घेणार आहेत. एकंदरीत कसं वातावरण आहे शिरूर मधून कोणाला लीड भेटेल असं वाटतं तुम्हाला?
पंकज साहेब इथून सत्तर टक्के म्हणजे पंकजाताई चालेल.
किती लीड असेल
जे आष्टी मतदार म्हणजे आष्टी पाट मतदार स- विभाग याच्यातून, कारण आमच्याकडे भरपूर म्हणजे रोड नव्हते बीडला जायला इथून.
शिरूरमध्ये? आष्टी पाटोदा विधानसभा. बर, हा,
आज तीस पंचवीस मिनिटात गाडी जाते बीडला.
अच्छा,
पोटातलं पाणी हलत नाही आज.
हा हा,
आणि विकास भरपूर झालेला, तसं काय नाही.
विकासामुळे मतदान होईल असं वाटतंय.
हा विकास.
काय वाटतं मामा, कोण येईल यावेळेस खासदार म्हणून निवडून?
पंकजाताई येणार.
पंकजाताई येतील. तर इकडे अजून काय आहेत? तुम्हाला काय वाटतं नेमका, काय वाटतंय कोण होईल बीडचा खासदार?
पंकजाताई होते.
पंकजाताई. किती मताची लीड राहील असं वाटतंय?
लाख दीड लाखाचे मतदान लीडर आहे, ते राहायला पाहिजे.
लाख दीड लाखाची मतदानाची लीड राहील असं वाटतंय. इकडे अजून बजरंग बाप्पाचं खातं खोललेलं नाही. इकडे आपण पुढे जाऊयात, बघूयात सगळ्यांच्या भावना काय आहेत, नेमका सगळ्यांच्या भावना आपण जाणून घेऊयात. काय वाटतंय लोकसभा निवडणुकीत, काय वाटतंय लोकसभा निवडणुकीत कोण होईल वाटतं खासदार?
पंकजाताई.
पंकजाताई. तर पंकजाताई म्हणतात सगळीकडे, तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
पंकजाताई.
पंकजाताई. काय वाटतंय?
पंकजा ताईलाच निवडून द्यावं लागेल आम्हाला. विमान नाही काय नाही, पंकजा ताईला पाळलं तिकडं, विमान नाही काय नाही आम्हाला, दुष्काळ पाडला इकडे, अनुदान नाही काय नाही, त्याच्यामुळे पंकजा ताईलाच निवडून देणार आम्ही.
हा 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 पंकजाताई निवडून येतील असं वाटतं.
हो, शंभर टक्के.
बरं, अजून इकडे काही मंडळी बसलेले आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. सगळ्याच्या भावना सगळ्याच्या भावना आपण जाणून घेऊयात. बघू शकता शिरूरमध्ये मात्र पंकजाताई यांना पसंती दाखवली जाते. काय वाटतं तुम्हाला?
पंकजाताई.
पंकजाताईच. तर इकडे पण अजून काही मंडळी आहेत, सगळ्यांना आपण जाणून घेणार आहेत. मामा नमस्कार, काय वाटतंय लोकसभा निवडणूक लागली, कोण होईल खासदार बीडचा?
सांगता येत नाही.
बर, तरी तुम्हाला काय वाटतंय? सगळे पंकजाताई म्हणतायत.
सुशिक्षित बेकाराचं तिकडे जिकडे कल राहील तिकडचा उमेदवार होईल.
हा हा
आज सुशिक्षित बेकार आणि शेतकऱ्याची दयनीय अवस्था आहे.
हा बर
कुठलाही निर्णय घेत असताना तो वादाच्या भावावर येते.
बर
त्याच्यामुळे सुशिक्षित बेकार आणि सुज्ञ मतदार हा जर सोडला तर जिकडे या दोन तरुण दोन वर्गाचं मतदान जाईल तिकडचा उमेदवार विजयी होईल.
हा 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 तुम्हाला काय वाटतं नेमकं कोण होईल खासदार?
आपल्याला नाही सांगता येत.
सांगताच येत नाही.
सांगता येत नाही.
हा, सांगता येत नाही म्हणतात.
नाही.
इकडं अजून काही मंडळीत आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. नेमकं लोकसभा निवडणुकीत काय वातावरण आपण जाणून घेतोय.
आम्हाला नाही सांगतात काही, आम्हाला काय सांगते हा दुसरीकडे घ्या.
हा, सांगताच येत नाही. इकडे काही आहेत त्यांना आपण विचारूयात. मामा नमस्कार, कुठून आले मामा? कुठून आले?
बाय बाजार झाला.
बावी झाला बाजार? बर, लोकसभा निवडणूक लागली, कोणाला करायचं खासदार?
करू ना कोणाला तरी.
काय वाटतं कोण होईल बरं, bajrang sonavne की pankja munde?
ते नाही सांगतात काही, पण होतच असतं ना काहीतरी.
नाही नाही, काहीतरी होणारच आहे, पण नेमका दोन्ही पैकी काय आहे इकडे काय चर्चा आहे?
चर्चा काही नाही, पण होणार काहीतरी,
हा, कोण, बजरंग बाप्पा की पंकजाताई?
काहीतरी होईनच.
काहीतरी होईल, बजरंग नेमकं सांगत नाहीत पण काहीतरी होईल. अजून आपण पुढे जाऊयात बाजारामध्ये, सगळ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तरी काय लोकांची पसंती काय आहे?
लोकांची पसंती म्हणजे लोकांचं मी कसं काय सांगू शकतो?
तसं नाही, पण तुम्ही आता जाता झालात ना, सध्या चर्चा काय आहे इकडे शिरूरमध्ये काय आहे नेमकं, कोणाची हवा आहे?
हा, मी कसं मी कशाला कोणाला विचारू काय?
कुठून आले तुम्ही?
नागरिक वाटू.
अच्छा, नागराजवाडी.
हा,
तर एक जनतेचा कौल काय आहे नेमका शिरूरमध्ये चर्चा होत असेल ना,
हो, मी लोकांचं विचारू कशाला त्यांना लोकाला?
तुम्हाला काय वाटतं कोणाचं सरकार यायला पाहिजे?
हा, सरकार कोणाचं जर आलं तर शेतकऱ्याला काय मिळतंय?
सरकार कोणचं असायला पाहिजे? शेतकरी नाराज आहे, कोणाला करायचं खासदार?
हा, कोणी जर केला तर तोच आहे ना, तो त्याचाच बाप आहे, तो त्याचाच बाप आहे, कोणता का सारखेच.
सारखेच आहे सगळे. शेतकरी नाराज आहे कुठेतरी मामा.
हा
तर बघू शकताय मामा म्हणतात शेतकरी नाराज आहेत आणि शेतकऱ्याच्या भावना खरं तर जाणून घ्यायच्यात आपल्याला.
हा हा
तर झाला बाजार वगैरे झालाय, आता ऊन वाढलंय तसंच राजकारणाचं पण रान पेटलंय आता मामा.
हा, बाजार झाला. हा,
बजरंग बाप्पा विरुद्ध pankja munde.
हो, त्यांचं आम्हाला काही घेणंच नाही. आमच्यासाठी काय करतात का? आमच्या आता सध्या वीस रुपये किलो दुसऱ्याचा माल घालतो आणि शेतकऱ्यांनी जर आणला का तर ते ते मागतो त्या भावात शेतकऱ्याला द्यायला लागतो.
हा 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 शेतकरी नाराज आहे, सरकारवर नाराज आहे म्हणजे काय बदली करायची का आहे सरकार?
होय. हा, नाराज नाही तर कसं आहे? ए बदली जर केलं तर ते त्यांचेच बाप आहेत ना, कोणाचं सगळे सगळे सारखेच येतं, काय फरक आहे त्यांच्यात?
सगळे सारखेच आहेत. तर शेतकरी मात्र सगळ्यावर नाराज आहेत. बोलून दाखवूया. इकडे इकडे काही लोक आहेत, जाणून घेऊयात आपण सगळ्यांच्या भावना. काय वाटतंय, लोकसभा निवडणूक लागली आहे, बजरंग बाप्पा विरुद्ध पंकजाताई असे उभा आहेत, नेमकं तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा,
बजरंग बाप्पा. बजरंग बाप्पाचं खातं इथं खोललेलं आहे. काय वाटतंय, सगळे पंकजाताईच चर्चा करतायत,
बजरंग बाप्पा येणार यावेळेस
बजरंग बाप्पा येतील असं वाटतंय? किती मतांनी येतील वाटतंय?
लाख भर.
लाख मतांनी येतील वाटतंय. बरं, इकडे अजून काही शेतकरी आहेत, बाजारामध्ये आलेले लोक आहेत, सगळ्यांना आपण जाणून घेणार आहेत नेमका लोकांच्या भावना काय आहेत आपण बघतोय. बाबा देता काय प्रतिक्रिया? काय वाटतंय, कुठून आले?
जपवाडी.
बर, आता लोकसभा निवडणूक लागली आहे, bajrang sonavne विरुद्ध pankja munde, वातावरण पेटलेलं आहे आता, कोण होईल खासदार?
हा. हा. हा, आहे ना. होईल ना, हे होते बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पा होतील असं वाटतंय, पण सगळे चर्चा करतात पंकजाताई होतील.
हम्म. हा, करतच असते चर्चा. चर्चेचं काय दावा, चर्चेचं काय करतच असते.
हा, चर्चा करतच असतील, वाटतं तुम्हाला होतील?
हा.
बर, काय वाटतं कोण होईल खासदार?
पंकजाताई.
पंकजाताई.
हम्म.
तर बघू शकताय काही लोक पंकजाताई म्हणतात, काही बजरंग बाप्पा म्हणतात. अजून पुढे आपण जाणून घेणार आहेत नेमकं लोकांच्या भावना काय आहेत. काय वाटतं कोण होईल बीडचा खासदार?
पंकज ताई.
पंकजाताई. बर, एकशे एक टक्का.
पंकज एकशे एक टक्का.
बर, इकडे अजून येणाऱ्या जाणाऱ्याला विचार, काय वाटतंय लोकसभा निवडणूक लागली, कोण होईल बीडचा खासदार?
हो. कोण आहे अजून?
बजरंग बाप्पा विरुद्ध pankja munde.
बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पा होतील असं वाटतंय.
बजरंग बाप्पा. हम्म, हम्म.
का बरं पंकजाताई का नको?
नाही, पण चांगलं काम आहे बजरंग बाप्पाचं.
बाप्पाची कामं चांगली आहेत.
हो.
बर, तर बजरंग बाप्पा म्हणतात. इकडे अजून पुढे आपण जाणून घेणार आहेत. काय वाटतं मामा, कोण होतील खासदार?
बजरंग बाप्पाच होऊ शकते एखाद्या वेळेस, बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पा. बजरंग बाप्पा होतील असं म्हणतात. पुढे जाऊयात, आपण चर्चा करूयात. तर आपण बघितलं की शिरूरमध्ये आलो होतो आणि लोकांच्या भावना बघितल्यात की बीडचा खासदार कोण या विषयावर आपण चर्चा केली. नेमकं तुमच्या मते बीडचा खासदार कोण होईल याबद्दल कमेंट करा आणि आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.